बॉट च- समुदाय नियंत्रण यूट्यूब निर्म शेअर कॅम कॅ आ समु ड्रॅ बंद. तुम्ही या या लाईव्ह लाईव्ह सहभाग थेट तीन शून्य आघ ला श चॅट निर्माण श कॅ मा कॅमे री ग्री आण सह ड्रॅ पर बंद मेसेज बटन निवडले आहे. बटन निवड मेस बंद थेट एक शून्य आता आ ला श दिलीप मिसाळ रेलगावकर यांनी फक्त सदस्यांसाठी मोड सुरू केला आहे. फक्त चॅनलचे सदस्य. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
या सर्वांनी लाईव्ह वरती भावांनो कमेंट करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
शुभ संध्या. ए तर मंगाचे टलफर खाल्ले लागले. सर्जा राजा चित्रपट पोळ्याच्या निमित्तानं.
शेअर करा. कॅ मा कॅ री ग्री आण स थेट एक आता पाहत आहेत शून्य लाईक आघाड लाईव्ह दिलीप मिसाळ बालपटल ही भाव बटन.
हाय, नमस्कार भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म. विजय सर्जा राजांचा विजय असो.
हे चॅट पर्याय नि शेअर कॅ माय कॅम आणि स थेट एक मिनिट एक आता पाहत आहेत शून्य लाईक. एक थेट स आणि री कॅ कॅ श चॅट हे बालपटल भाऊ रुसला आहे कार बटन.
हम्म, बने चाहे दुश्मन जमाना हम. ए, मी नाही रुसलो त्यावरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय तू, मी कोणावर नाही रुसत. मी माझ्याकडे व्ही आयचं कार्ड आहे राव, चालू करून पाहतो गड्या. याच्यात नेट असेल तर बरं होईल अनलिमिटेड.
बालपटल भाऊ रुसला आहे हे बालपटल मलाच उद्योग नाही एक बटन.
अवे
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
असं कसं म्हणतो मी रुसील? हे शक्य सोडून द्या. मी कोणावर रुसणार नाही. जे हाजीर ते होजीर, असं माझ्याकडे काम. हम्म.
हे चॅट पर नि श कॅ कॅ आ थेट दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी लाईक करावं, चॅनलला सबस्क्राईब भावड्या हो. आई आठ कमी झालेले की भास्कान दिसे. नऊ एकोणनव्वद वर होतो तो.
बालपट हे बालपटल भाऊ काळजी नस हे बालपटल भाऊ काळजी नसावी मी सर्व ठीक करील तुमच बटन.
हम्म.
हे बालपटल मलाच उद्योग नाहीये. हे बाल हे चॅट पर्याय बटन सूची नि शेअर कॅ मा कॅमे रि ग्री आणखी सम थेट तीन एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
हम्म, काय जाऊ दे तिकडे ना रे यार, काय ते.
हम्म, ला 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 ला.
तीन थेट आठ ग कॅ कॅ श चॅट गोरख आहे एक बटन.
धन्यवाद गोरख दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा गोरख दादा, बैलांची आंघोळ घातली नाही का खांदे मळणीला? गोरख दादा तयार झाले असेल आता, बैलाची तयारी करून बसले असेल.
दोन चॅट पर्याय ब निर श कॅ मा कॅ आण स थेट ती चार आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा रे भावड्या हो. तेच म्हणलो माझे आठ सात आठ सबस्क्रायबर कस काय गायब झाले धन्य दिवशी म्हणून. आपण कोणाला काही चुकीचं बोललो का काय भावांनो?
चार चार आता पाहत आहेत एक लाईक. थेट स आण ग्र र कॅ मा कॅ श चॅट ती राज बळेगावकर लाईक डन बटन.
धन्यवाद भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. तीन राज बळेगावकर बोला बटन.
काय म्हणता राज भाऊ, केली का नाही तयारी मग बैल पोळ्याची?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. दोन चॅट प न शे मा कॅम र ग्र आण स थेट पाच तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
धन्यवाद भाऊ लाईक केल्याबद्दल. भावासाठी
थेट स आण री कॅ माय शे ने चॅट हे राज बळेगावकर तुमच घर आहे का ते बटन.
हो ना दादा, माझंच आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म.
हे चॅट ने श कॅ मा कॅ र ग्र आण स थेट पाच पाच आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, कमेंट करा. व्हिडिओ बघा रे भावांनो, कसं तरी ब- तयार करतो व्हिडिओ आणि कोणी पण नसतं आपल्याजवळ.
थेट स आठ ग्र र कॅ मा कॅ शे ने चॅट हे राज बळेगावकर छान आहे घर बटन.
धन्यवाद भाऊ, या एखाद्या वेळेस भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ना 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 ना.
हे गोरख आहे. आमचं घराचं काम चालू आहे बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हं. नाही बैल बै बैल धुतले का नाही म्हणलं गोरख दादानी, काय नाही खांदे मळणीचं.
तीन राज बळेगावकर एक मिनिट फोन येतोय दादा बटन.
ओके ओके, काय हरकत नाही दादा.
हे चॅट पर्याय निर्माण शेअर कॅप मा कॅ री ग् आणि स थेट सहा दोन आता पाहत आहेत दोन लाईक. सहा दोन आघाडीचे चा राज बळेगावकर लाईक डन. तीन राज दोन राज ब हेक ब राज बळे हेक ब गोरख आहे. आमचं घराच तीन राज बळ हेक गोरख आहे. उद्या धुवायचे आहे बटन.
आज तर खांदे मळणी हो दादा, आजच तर खास मान असतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आज तर आज पण धुवायचे असते त्यांना. <laughs>
हे चॅट पर्याय बटन सु बॉटम चॅट फिल समुदाय चॅट फिल्टर टॉप समुदाय यूट्यूब निर् श कॅ मा री आणि समुदाय नियंत्रण ड्रॅग. तुम्ही या सेट या ला लाईव्ह सहभागी सह ड्रॅग हँड परत बंद मेसेज बटन निवड रद्द केली आहे. कोणीही मेस बंद समाप्त समाप्त आणखी ग्री रि कॅ कॅम शे चॅट. दिलीप मिसाळ रेलगावकर यांनी फक्त सदस्यांसाठी मोड बंद केला आहे. हे गोरख आहे. उद्या धुवायचे हे चॅट पर निर्म शे कॅ मा कॅमे री ग् आणि स थेट आठ मिनिट एक आता पाहत आहेत तीन लाईक. तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी कमेंट करा भावांनो.
नऊ मिनिट तीन आता पाहत आहेत तीन लाईक नऊ थेट आठ र कॅ म कॅ श चॅट दिलीप मिसाळ रे चॅट पर बॉटम चॅट समुदाय चॅट बॉटम चॅट निवडले आहे. निवड रद्द यूट्यूब चॅट पर्याय श ला दिलीप मिसाळ रे श चॅट पर्याय नि शेअर कॅम कॅमे री ग्री आणि थेट नऊ तीन आता पाहत आहेत तीन लाईक. दहा चार आता पाहत आहेत चार लाईक.
धन्यवाद भाऊ लाईक केल्याबद्दल. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या भावांनो, नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा.
दहा मी तीन आता पाहत आहेत चार लाईक. The थेट स आणि र कॅ म कॅ श चॅट श ला दिलीप मिसाळ ल श चॅट पर्याय बटन सूची निर श कॅ कॅमे री ग्री आणि स थेट अकरा दोन आता पाहत आहेत चार लाईक अ थेट स आणि ग्री कॅम माय कॅ श नि चॅट हे गोरख आहे दादा या भत्ता खायला बटन.
अरे बापरे दादा, हो यार, लय भारी असतो भत्ता यार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs>
किती सबस्क्राईब झाले तिथं?
अरे एकशे एकोणनव्वद, अरे नव्वद.
वाढले का कमी झाले?
आठ नऊ कमी झाले होतात रे, काही किलो काढतात, जाऊ दे, होतीलच.
हे चॅट पर नि श कॅ म कॅ र ग आणि स थेट अ एक आता पाहत आहेत चार लाईक.
भेळ भत्ता हम्म लय भारी असतो.
बा थेट सम
चालू आहे भाऊ.
विस्तृत केले. U C I B I L score may have change. Bullet Dilip Misal चार तीन सात at Gmail dot com. Bullet नऊ मिनिटांपूर्वी सूचना दिल्या. Tap now to view your latest score. आणि ग्री री माय कॅ ने चॅट हे गोरख आहे. आमच्या येवल्याचा भत्ता एक नंबर आहे. बटन.
हो का?
काशीनाथ पिटे यांनी हॅलो म्हटले. बटन.
नमस्कार काशीनाथ दादा, तुमचं पण खूप खूप स्वागत आहे दादा लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अ, कुठून आहात दादा तुम्ही? लाईव्ह वरती स्वागत आहे आणि लाईव्ह कुठून बघतात तुम्ही? चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा दादा, लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून.
गोरख हे काशीनाथ पिटे काय करतो? बटन.
काय नाही दादा, तुमच्याशी सर्वांशी बोलतोय आणि का.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट ने चॅट नेटवर्क जुगडू. खूप छान बंगला आहे दादा. बटन सूचीमध्ये आहे वीस आयटम.
हो का कांबळी भाऊ, नमस्कार नमस्कार, तुमचं पण खूप खूप स्वागत आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट निर शेअर करा.
अहो एक कमेंट तरी करा ना हो, तुमचे तरी आम्हाला चॅनल बघू द्या ना.
बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुमचं चॅनल सर्चमध्ये दाखवतच नाही कांबळी भाऊ, नेटवर्क जुगाडू.
कॅम माय कॅम री ग्री आणि स थेट तेरा दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल नेटवर्क दादा, आणि ते दादांचं पण स्वागत आहे. उई, मोटर चालू झाली का रपकन पाणी असतं बघ त्याचं खेडेगावात.
तेरा तीन आता पाहत आहेत सात लाईक.
धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या भावांनो, लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून कमेंट करा. अरे इथं टक्कल पडलं रे माझं, डोकं फुटलं तर माझं.
चौदा तीन आता पाहत आहेत सात लाईक. थेट आठ र कॅ शेअर चॅट नेटवर्क जुगडू. खूप छान बंगला आहे. चॅट पर्याय ने शेअर कॅ शेअर चॅट मेसेज मेसेज पुनः मेसेज काशीना नेटवर्क मेसेज गोरख आहे.
धन्यवाद भाऊ.
तुमच्या तिकडे बैल जास्त असतात.
हो भाऊ <laughs> आहे ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म.
दा लप चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हा तुम्ही लय सजवतात म्हणता बैल तिकडे नाशिक तिकडे त्या भागात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
निर् शेअर कॅ मा कॅम री ग् आण समाप्त थेट पंधरा चार आता पाहत आहेत सात लाईक.
कमेंट करा पटापट. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. अरे का माझा चेहरा हिसी बिसी झाला म्हणून का तुम्ही येतात का रे भाऊ? आपली स्टाईल आहे. आता उद्याच जाणार आहे.
पंधरा मिनिटे तीस सेकंद थेट आण ग् कॅमेरा कॅ शेअर करा बटन. निर्माण चॅट प हे गोरख आहेत. आता सगळे काम ट्रॅक्टर नाही होते त्यामुळे लोकांनी बैल ठेवली नाही बटन.
हो हो ते खरं.
हे बटन. गोरख आहेत. आमच्या तिकडे गावामध्ये फार कमी बैल आहे बटन.
हो का?
हे गोरख हे बट चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
बस मधुकर सरांचं गाव किती लांब आहे तुमच्या गावापासून बरं अं, गोरख दादा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर्माण शेअर करा. कॅ माय कॅमे री ग्री आण स थेट दोन आता पाहत आहेत सात लाईक. सो शून्य आता पाहत आहेत सात लाईक. थेट आ री कॅ मा कॅ शेअर चॅट हे गोरख आहेत.
सगळेच पळाले काय भानगड?
मधुकर कोठे सायखेडचे का बटन.
हो हो तेच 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 तेच.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाही.
हे चॅट प शेअर कॅ माय कॅम री ग्री आण सम थेट स एक आता पाहत आहेत सात लाईक.
अठरा मी एक आता पाहत आहेत सात लाईक.
बंद झाली.
आघाड दोन आठ अठ थेट स आणि री कॅम मा कॅम शेअर ने चॅट हे गोरख आहे.
बारक्या.
इथून पन्नास किलोमीटर आहे ते बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी बॉटल वाजवून म्हणले, बॉटल कोण वाजवणार आहे म्हणून मी चिप बसलो.
हे चॅट निर शेअर माय शेअर नि चॅट हे गोरख आहे. निफाड जवळ आहे ते गाव बटन.
हो का? हो ना, तेच म्हणे ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म, येवला येवला. ते रंगारी देवगाव तुमच्या तिकडच आहे बरं का. म्हणजे आम्ही एकूण दोन हजार एक ला गेलो होतो मी, म्हणजे दोन हजार दोन हजार किंवा दोन हजार, हा दोन हजार एक दोन हजार दोन या दरम्यान गेलो होतो आम्ही. म्हणजे कशासाठी दहापूरला गेलो होतो. दहापूर म्हणून तुमचं गाव आहे हे दहापूर, तिकडे तुमच्या भागामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नरच्या पुढे आहे ते गाव.
हे चॅट प निर शेअर कॅ मा कॅ री ग्र आ स थेट एक चार आता पाहत आहेत सात लाईक.
चालत नाही मग ते. लाईक करा सर्वांनी, स्क्रीनला डबल टच करून कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
थेट आणि रिटच कॅमे माय कॅम शेअर निर चॅट हे गोरख आहे. ओळख आहे त्यांची आणि माझी बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी Double tap.
बाप रे बाप. मी पण फोन लावत असतो त्यांना, व्हिडिओ ऐक समजा व्हिडिओ आवडला तर. हम्म.
हे चॅट पर्याय निर् शेअर कॅम माय कॅम रि ग्र आणि स थेट वीस एक आता पाहत आहेत सात लाईक.
सर्वांनी लाईक करा, लाईव्हला कमेंट करा.
वीस थेट स आणि ग कॅ मा कॅ शे नि चॅट हे गोरख आहे. कोणते देवगाव बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रंगारी देवगाव का काहीतरी गाव आहे तुमच्याकडे नाशिक जिल्ह्यामध्ये. रंगारी देवगाव का काहीतरी गाव आहे ते.
हे चॅट पर्याय शेअर कॅम माय कॅमे ग्री आणि स थेट एकवीस दोन आता पाहत आहेत सात लाईक.
काय भाई ते टिक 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 होऊ दे, वाजव.
बोट मोडरल काय?
नाही, संगणकचा माऊस कसा असतो कॉम्प्युटरचा, त्या टाईपचा आवाज आला टिक.
एक दोन आता पाहत आहेत सात लाईक. थेट स आ र कॅ माय कॅ शेअर ने चॅट हे गोरख आहेत रंगारी देवगाव कन्नड तालुक्यात आहे बटन.
हो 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 का, मला वाटलं ते नाशिककडे कणू असं वाटलं मला ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
म्हणून आलो.
हे चॅट ने शेअर कॅ म कॅ री आणि
हो बरोबर आहे.
काय बरोबर आहे भाऊ.
सब थेट बा एक आता पाहत आहेत सात लाईक.
नगाडा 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 बज. भेटू बस संध्याकाळी थोड्या वेळ.
बावीस एक आता पाहत आहेत सात लाईक. बा थेट सम थेट समाप्त बटन.
भेटू दादा. बाय बाय गोरख दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. तुम्ही ठीक यूट्यूब हे बटन सूची.
हम्म.